तर आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. तर अशी पूजेची सुरुवात झाली माझी. तर त्यासाठी सर्वात अगोदर रांगोळी काढून घेते. रांगोळीशिवाय आपल्या कुठल्याही पूजेला पूर्णत्व येतच नाही. तर सर्वात अगोदर म्हटलं पाटासमोर मस्त अशी रांगोळी काढून घेते, मस्त अशा पिवळ्या रंगाची. तर पाटावरती मी पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकलेलं होतं. आता स्वामींच्या आसन तयार करून घेते. इथं मस्त असे छान छान फुलं ठेवून मी महाराजांचं मस्त आसन असं सजवून घेतलं. आणि सर्वात अगोदर आपली सुरुवात होते ती म्हणजे दिवा लावण्यापासून. तर अगोदर दिवा लावून घेतला आणि आजूबाजूला मस्त अशा दोन छोट्या छोट्या समया आहेत माझ्याकडे, त्या लावल्या. तर पूजा, कुठलीही पूजा करायच्या आधी जर आपण सगळं साहित्य एका ठिकाणी घेऊन ठेवलं तर आपल्याला सारखं सारखं उठायचं काम पडत नाही. म्हणजे वेळेवरच आपल्याला तिथल्या तिथं ती वस्तू घेता येते. किंवा आपण जर अगोदर पूर्वतयारी नाही करून ठेवली तर मग एक एक वस्तू आणण्यासाठी आपल्याला पूजेमधून उठून मग ती वस्तू परत आणावी लागते. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते सर्वात अगोदर आणून ठेवलं तर मग बरं पडतं. तर इथे स्वामी महाराजांना अगोदर पाण्याने अभिषेक घातला, आता दुधाने अभिषेक करून घेणार आहे. अभिषेक करताना आपण पुरुष सुक्तम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं किंवा नाहीच तर मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तर इथे अशा पद्धतीने माझं श्री सुक्तमचं पठण करून स्वामी महाराजांचा अभिषेक झालेला होता. नंतर आता पाण्याने परत पुन्हा अभिषेक करून घेते. पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर मग मूर्ती बाहेर काढून तिला चांगल्या कापडाने किंवा एखाद्या चांगल्या रुमालाने, स्वच्छ असा रुमालने आपल्याला मूर्ती पुसून घ्यायची आहे. आता आसनावर ठेवते. स्वामींची मूर्ती माझ्याकडे खूप छोटी आहे, पण छोटी जरी असली तरी तिची कीर्ती खूप मोठी आहे. अभिषेक झाल्यानंतर मस्त असं अत्तर लावून घेतलं स्वामींना.
आता पिवळ्या रंगाचं फूल वाहते. अशी पूजा ज्या वेळेला आपण करतो ना त्यावेळेला खूप प्रसन्न असं वातावरण वाटतं घरामध्ये. शाल घातली आणि स्वामींना हार घातला. तर अशी पूजा चालू होती माझी. फुलं कशा पद्धतीने जास्तीत जास्त छान दिसतील किंवा कसं ठेवू व्यवस्थित असं, जेणेकरून अजून छान वाटेल मला. तर अशा पद्धतीने मी सकाळ सकाळी ते महाराजांची मस्त अभिषेक करून पूजा करून घेतली. हे चंदन आहे, हे ओझरहून आणलेलं आहे मी, त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल घालून मग हे स्वामींना रोज लावत असते. तर चंदन लावून झाल्यानंतर मग अगरबत्ती ओवाळून घेतली आणि मस्त छान अशी पूजा झालेली आहे. किती सुंदर दिसत आहेत स्वामी, तुम्ही बघू शकतात. सगळी पूजा झाल्यानंतर मग हे स्वामी चरित्र सारामृत जे आहे आपला ग्रंथ, ज्याचे रोज रोज आपण 3-3 अध्याय करून वाचत असतो, तेच मी इथे वाचते आहे. तर मी 5 दिवसाचं केलेलं होतं पारायण इथे, तर 5 दिवस मी हे संपूर्ण वाचलेलं होतं. म्हणजेच रोज सकाळी 1 ते 21 अध्याय असं मी डेली वाचून घेत होती. तर इथे एक दिवसात संपूर्ण स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आपल्याला वाचायचा होता. तर ते माझं झालं होतं आजच्या दिवशी कंप्लीट पूर्ण 5 दिवसाचं. त्यानंतर मग आरती करून घेतली, महाराजांच्या सकाळच्या आरत्या असतात तर. आणि आरती करून झाल्यानंतर मग संपूर्ण घरामध्ये असा कापूर फिरवून घेतला आणि धूप वगैरे दाखवून मस्त छान पूजा पूर्ण करून घेतली. ज्या वेळेला आपण अशा प्रकारे पूजा करतो ना किंवा धूप वगैरे, जेव्हा आपल्या घरामध्ये हा धुपाचा वास सुगंध जसा दरवळतो ना, घरात खूप प्रसन्न असं वातावरण वाटतं, खूप मस्त वाटतं घरामध्ये. जेव्हा आपण अशा प्रकारे कुठलीही जरी देवांची पूजा वगैरे करतो तर मनाला पण खूप समाधान मिळाल्यासारखं असं वाटतं. तर आज माझी इथे मस्त जशी मी मनामध्ये विचार केला होता त्याचप्रमाणे माझी स्वामीचरित्र सारामृतातील 21 अध्यायाचं पारायण जे मी केलेलं होतं ते माझं कंप्लीट झालं होतं आणि इथे सगळी पूजा पण पूर्ण झालेली होती. तर रोज मी कधी कधी पूर्ण जमेल तर मग पूर्ण वाचत होती किंवा अर्धे सकाळी आणि अर्धे संध्याकाळी, अशा पद्धतीने मी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलेलं होतं. तर असो आता ही पूजा झाल्यानंतर मग मी इथं मठामध्ये आलेली होती. इतकी छान आणि सुंदर रांगोळी काढली होती ना, बघताच क्षणी इतकं छान वाटत होतं की वाव, किती मस्त रांगोळी काढलेली आहे, खूप छान वाटत होतं. इथं छोटंसं असं मठ आहे स्वामींचा आमच्या इथं, तर तिथे मी गेलेली होती. तर सगळ्या भक्तांची चालू होती धावपळ. तुम्ही बघताच आहेत की इथं पारायणासाठी येतात बरेच जण, इथं बसूनच पारायण करतात स्वामीचरित्र सारामृताचे. तर इथे दर्शन घ्यायला आलेली होती. दर्शन घेऊन झालं, मग त्यानंतर घरी आली. स्वामींना नैवेद्य पण दाखवायचा होता. म्हटलं आता नैवेद्याला काय करू, तर मग बेसनाचंच काहीतरी करायला हवं. त्यासाठी मग मी इथे ही पाटवड्यांची भाजी केली होती. ही तर मी तुम्हाला आधी रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे मग इथं काही एवढं जास्त शेअर केलं नाही, फक्त तुम्हाला शॉर्टकटमध्ये तेवढं दाखवून दिलं. तर भाजी ही केलेली होती आणि म्हटलं गोडमध्ये काहीतरी हवं, तर त्यासाठी मग मी इथे खीर बनवायला घेतलेली आहे. अगोदर तांदूळ थोडेसे भिजत घातले होते आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले. दूध उकळायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये ते बारीक वाटलेले तांदूळ घातले, वेलची पूड घातली, ड्रायफ्रूट्स बारीक कट करून घेतलेले होते ते घातले, मनुका घातले आणि साखर घातलेली आहे. आता याला कमी गॅस करून 10-1 मिनटं शिजवून घेते. आता दुसरीकडे पुरणपोळी बनवायची होती मला आणि भाजीसोबत चपात्या पण बनवायच्या होत्या. तर मग भाजी झालेली होती आधीच रेडी. भाजी खाली उतरवून घेतली, पुरणपोळ्या आणि चपात्या केल्या. तोपर्यंत खीर शिजली होती. आता स्वामींना मस्त असा छान नैवेद्य दाखवून देते. तर पुरणपोळी आणि खीर आणि पाटवड्यांची भाजी बनवलेली आहे आणि चपाती बनवलेली होती. तर अशा पद्धतीने मी ते स्वामींचा नैवेद्य तयार केलेला होता. तर तुम्हाला आजची पूजा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे, म्हणजेच अर्थात त्यांचा वाढदिवस आहे. तर आज स्वामी महाराजांचा वाढदिवस मी प्रकट दिवस अशा प्रकारे साजरा केला, त्यांची पूजा करून घेतली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.